तर मित्रांनो, रात्रीचा नाईट आउट चालला. हे आमचे दुबई रिटर्नचे काका इल्लेले आहेत. आणि इकडे आपला घर हा, या समोर दिसतात घर हा. आणि पुढे गावा आणि इकडे खाली जंगल हा. तर आपण इकडे सरळ रस्त्याने जातो, जंगलातून इलो रस्तो. गावातला सुरुवातीचा पहिला घर आणि आता आम्ही खाली जाताना शेवटचा घर. तर पूर्ण बघा, पूर्ण अंधारा, काळोखा काळोखा आपल्या गावठी भाषेत. आणि हे काका इकडे तिकडे बॅटरी मारतात. सरळ मग. तर मित्रांनो, इकडनं कोण पण येऊ शकता, इकडनं पण येऊ शकता. तर इकडे खाली ना पाणी आहे, होळ हा खाली. आणि ह्यो पूर्ण इकडे वरच्या बाजूक डोंगर हा. तर डोंगरातून इकडनं खाली पाणी एक कुठचा पण जनावर येऊ शकता. आपल्या केव्हा पण दिसाक शकता, फक्त टाइम बरोबर दिसावा फक्त.
आता कोण?
काय कोण कोण?
कोण कोण जाय एकटोच?
होतो कोण कोण. ह्यो उतार काढून पुढे जा, म्हणजे न्हंयचो खालचो ह्या काढून नाही होतो उतार राहतो. केव्हा केव्हा जाव रे.
गेमातले.
हे म्हटलं याच दिवसांनी चालू कर. असं वाघ बिन दिसा ना पुढे. व्हिडिओ काढताना व्हिडिओ चालू आहे बघ, व्हिडिओ.
काय करतो? चल चल मग.
छा, जाऊया पुढे चल. दादा वेंगुर्ल्याक जाऊया तर ती ऐक नाही ना.
चांगल्या वर्षी
शनिवार जाऊया. हे चांदो मामा, चांदो मामा, धोक्या पडा धोक्यात.